नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. माळव्याचे पहिले सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांची जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकामध्ये नुकतीच संपन्न झाली. माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने आणि विजय कांबळे यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी इंजिनियर शिवाजी शेंडगे यांनी सुभेदार मल्हारराव होळकर यांचा जीवनपट मांडला, तर विजय कांबळे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. गीतकार संपतराव माने यांनी होळकरशाहीची गीतं आणि कविता प्रकाशित करण्यात याव्यात अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. यावेळी हरिदास लेंगरे, इंजिनियर अनिल कोळेकर, उत्तम पांढरे, अजित खरात, बाळासो गर्दे, निवांत कोळेकर, अनिल कोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते.